नमस्कार आणि आपण पाहत आहात लोकहित लाईव्ह न्यूज चॅनल आवाज सर्वसामान्य जनतेचा उमरखेड येथे वासवी माता कन्या का परमेश्वरी जयंती अति उत्साहात साजरी उमरखेड आर्य आर्यवैश्य भवन येथे शनिवार दिनांक अठरा मे दोन हजार चोवीस रोजी आर्यवैश्य समाजाचे आराध्य दैवत माता वासवी कन्याका परमेश्वरी जयंतीच्या निमित्त वैश्य समाजातर्फे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली या शुभप्रसंगी सकाळी साडेसात वाजता वा वासवी मातेच्या मूर्तीची शहरातून माहेश्वरी चौक बसस्टँड चौक सरापा लाईन गणपती मंदिर छत्रपती शिवाजी महाराज चौक नाग चौक मार्गे वैश्य पर्यंत वासवी मातेची शोभायात्रा काढण्यात आली या शोभायात्रेत विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते व वा आर्यवैश्यभवन येथे मिरवणूक आल्यानंतर वासवी मातेची आरती करण्यात आली व वा प्रसादाचे वाटप करण्यात आले त्याचबरोबर या ठिकाणी रक्तदान शिबीर घेण्यात आले यावेळी अनेक रक्तदात्यांनी रक्तदान केले यावेळी आर्यवैश्य समाजाचे अध्यक्ष सुरेंद्र कोडगिरवार महिला अध्यक्ष स्वाती नीलावार युवा अध्यक्ष व्यंकटेश नीलावार उपाध्यक्ष डॉक्टर सचिन मामिडवार सचिव गजानन कोडगीरवार सहसचिव किरण मुक्कावार कोषाध्यक्ष सचिन नीलपवार धनंजय व्यवहारे उदय पत्तेवार नचिकेत व्यवहारे प्रथमेश कोडगिरवार व वा समस्त आर्यवैश्य समाज व वा आर्यवैश्य महिला मंडळ आर्य वैश्य युवक मंडळाचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते लोकहित लाईव्ह न्यूज साठी विजय कदम आहे ना साजरी करण्यात आली प्रथमता सकाळी आठ वाजता उंबरखेडच्या मुख्य रस्त्याने वासमातेची शोभायात्रा काढण्यात आली आणि त्या त्या शोभायात्रेत महिलांनी आणि श्रेष्ठ श्रेष्ठींनी मोठ्या उत्साहाने भाग घेतला त्यानंतर वासी आरती आर्थिक अर्चना करण्यात आली आणि नंतर ब्लड डोनेशन आणि महाराष्ट्राचा कार्यक्रम संपन्न झाला आज वासमी जयंती आदर्श होते मागील चाळीस वर्षापासून संपन्न होत आहे आणि दरवर्षी असा उत्साह सर्व समाज बांधवाचा आहे ते राहतो आणि वासमी जयंती महाराष्ट्रभर प्रत्येक ठिकाणी आज साजरी करतल्या समाज बांधव सर्व समाज बांधवांना आणि सर्वांना माझ्या आणि आदिवासी समाज मंडळीतर्फे खूप खूप शुभेच्छा धन्यवाद आज वासपी ममता जयंती निमित्त आदिवासी समाज शहरातल्या मांडण्याच्या मार्गावरून जी शोभायात्रा काढण्यात आली त्यामध्ये जागोदागी समाज बांधवाकडून शोभायात्रेनिमित्त सर्व समाज बांधवाकरित्ता घेण्यात आली त्यामध्ये जागोजागी वासवी मातेच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं विविध समाजाच्या माध्यमातून ब्राह्मण समाज समिती बसलेश्वर सेवा समाज समिती राजस्थानी भवन या विविध समाजाच्या माध्यमातून आमच्या आमची टू माता माता वासवी कन्याकालीशी यांच्या प्रतिमेचं पूजन करून ही मिरवणूक सुवर्णपद मार्गे परत एकदा आर्थिक भवन उमरकडे येथे हे जो संपन्न